सापाला किती दात असतात? उत्तर ऐकून तुम्ही व्हाल थक्क. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया. साप पाहताच अनेकांच्या पायाखालची जमीन सरकते, पण सापाला किती दात असतात हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही तुम्हाला सापाला किती दात असतात ते आपण माहिती सांगणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. साप हा जगातील सर्वात खतरनाक प्राण्यांपैकी एक आहे. तुम्ही सापाला त्याची जीभ आत बाहेर करताना पाहिले असेल, पण कधी तुम्ही सापाचे दात पाहिले आहेत का? सापाला किती दात असतात हे तुम्हाला माहीत आहे का? सापाच्या तोंडाकडे पाहून तुम्हाला वाटत असेल की सापाच्या तोंडात आठ दहा दात असतील, मात्र तुमचा हा अंदाज चुकीचा आहे. एका सापाला सरासरी शंभर ते दोनशे दात असू शकतात. पृथ्वीवर सापाच्या चारशे पेक्षा जास्त प्रजाती आहेत. प्रजातीनुसार दाताची संख्या बदलते. काही सापांना दोनशे पर्यंत दात असतात, तर किंग कोब्रा सारख्या विषारी सापांना शंभर पेक्षा कमी असतात. साप आपल्या दातांचा वापर शिकार पकडण्यासाठी आणि विष बाहेर टाकण्यासाठी करतात. महत्त्वाची बाब म्हणजे साप आपल्या दातांचा उपयोग अन्न चावण्यासाठी करत नाहीत. कोब्रा आणि इतर काही विषारी सापांना विषारी दात असतात, जे दोन किंवा चार असू शकतात. याचा वापर विष बाहेर टाकण्यासाठी केला जातो. बिनविषारी सापांना विषाचे दात नसतात, त्याचे त्यांचे लहान दात ही शिकार पकडण्यास फायदेशीर ठरतात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.